परत एकदा सकाळी सगळ्यांका गुड मॉर्निंग. आणि आज सकाळी अंड्याच्या घराकडे पालखी येतली या, त्यामुळे रांगोळी काढूचो कार्यक्रम चालू आहे. आणि रांगोळी खास डोंबिवलीवरना ना रे, डोंबिवलीवरना ना
डोंबिवलीवरनं नाही बाबा.
मग
आता कुठे गेलात तुम्ही राहायला? विरार.
विरारवरून खास रांगोळी काढण्यासाठी. आणि सकाळीच कोण दिसला?
नाही रे, सकाळी वाघ दिसला बाबा, सकाळ सकाळ दर्शन दिलं.
सकाळी सकाळी वाघाने दर्शन दिला. सकाळी 5 काय 4:30 वाजल्यापासून या सारवणा चालू आखाड्याचा. आणि आता रांगोळी काढते. आता सकाळचे वाजलेत किती रे? 5:30, 5:30, 7 वाजले.
नाही रे, 7 वाजायला आले.
4 वाजल्यापासून सारवतो ते एवढा भाग इथनं बाहेर, आणि वाघ तिकडनं असं गेलं खाली तिकडे. तर आता आम्ही जरा आंघोळीत जाऊया, तोपर्यंत कॅमेरामॅन चॅनल ऑफसह तर मस्त की आंघोळ विंघोळ करून झाली आहे. आणि हे बघा पाठीमागे कुठलं पण कार्यक्रम असलो ना गावाकडे म्हणजे कोकणात, तर आधी ह्या काम मेन असता. हा तिकडनं असा शेणान सारवलेला. किती आता सकाळी माका वाटतं माका 4:15 4:30ला जाग गेली. 4:30पासून घरातली सगळी लेडीज मंडळी सारवतात हे एवढं भाग. आणि आता ते मगाशी बघितलं दाखवलं आहे, तर ते पोरग्यान रांगोळी काढल्या आणि तेवढ्यातच वाघ दिसलो. म्हणजे पहिलं सकाळी वाघाचा आवाज येत होतो, सगळीजणं सारवत होती तेव्हा. तर आम्ही बाहेर गेलो तिकडे, पहिले गाडी लावतात ना त्या ठिकाणी, तर पहिलं आवाज येलो, मोठं येलो, म्हणजे जवळपास होतो आसपास. आणि त्याच्यानंतर कारण पत्र्याक आग लावलेली ना, त्यामुळे तो आगीच्या ह्यानं माका वाटतं तो असो खाली रस्त्यान ह्या साईडला येलो. आणि नंतर अंडो आणि मी ह्या घरात गेलो, ह्या घरात. आणि इकडनं आम्ही असे घरातनं त्या बॅटरी मारून खिडकीतनं बघितला तर दिसलो. हे बघा, थांबा दाखवतो बघा, ह्या नाही, थांबा 2 मिनटं. ह्यो कोण भाऊ वाटता सांबार. हे बघा, ही पाठीमागे खिडकी दिसते ना, इथनं बघितलं तर तो, थांबा 2 मिनटं, माका दिसता का माहीत नाही, हां थांबा, ह्यो 2 मिनटं थांब. हां तर तो असो येलो ह्या साईडनं असो रस्त्यान खाली इकडनं उतरान असो ह्या घरा ना, ह्या घराच्या ह्या साईडनं येलो, पुन्हा साईडनं. आणि माका हय दिसलो, हय हय तो पोला ना, हय ना खाली उतरलो तो थंय ना, आणि तो तिकडे सरळ गेलो वरती रानात. इल्यासारखो दिसलो, पण तो सपाटो हा, मोठो हा वाघ.
इल्यासारखं वाघ तरी दिसलो बाबा. आणि तो म्हणतो तू वाघ वाघ कर. या ठिकाणी आता कोकणात सध्या तर वाघांचा धुमशान चालू आहे. आणि
त्याला अंडा इथे तेव्हा बनवला, त्याच्यानंतर आता त्याच्या अगोदर त्यांनी 5-6 महिने अगोदर बनवलं. टाइम नाही ना तेवढा काम. ए चाय पी.
हा पितो थांब,
जेव्हा सुट्टी असते तेव्हा बनव.
अजून साहेबांची आंघोळ नाही आणि चहा पितो.
चाय पहिले पिऊ दे भाई, थंड वाजते.
चहा घे आधी. ती थंड होईल चहा. चहा बोलू दे का तरी.
चाय थंड होईल. चला चाय पिऊया, तुम्ही पण या चाय पिऊ. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत तुमचं परत एकदा नवीन माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आज आमच्या म्हणजे अंड्याच्या घराकडे पालखी येतेली आहे. कारण 2 दिवस मोठ्या प्रमाणात इकडे उत्सव झालो 12-13 तारीखला. त्या कार्यक्रमात का आमका योग जमला नाही आणि आम्ही इला 14 तारीखला. थोडीशी कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल जत्रा झाली. तर आज येतेली आहे हिच्या घराकडे पालखी येतेली आहे, ती आज दाखवते. आणि सकाळी सकाळी बघितला वाघ दिसलो आमका. तर आता काय तयारी चालू आहे, चाईन काहीतरी पोहे आणले ना, 2 मिनटं बघूया. आणि आता आपण असो शाळेकडे 8वी ते 9वी होय ना रे, 8वी ते 9वी. आणि ह्या पटांगणावरूनच सकाळी आवाज इल्लो, आम्ही तिकडे होतो ना ह्या पटांगणावर. हे बघा, ही वाघाची पावलात खरी गेली.
ते आहे तिथे.
आई बाई बघ, दिसतात काय दिसतात, म्हणजे खो खो खेळत होतो. <laughs> या पटांगणावरच माका वाटतं बसा नव्हतो तो रात्रभर.
फोन आला आणि काय वन विभागाच्या लोकांना, वन विभागाले कॉलेज कशी उठून आले.
<laughs> दिसली ही बघ, इथे पण होत. ही बघ, बघ दिसत, स्पष्ट दिसत रे, मोठं.
अरे आवाज केवढा मोठा नाही करत होता तो.
आता सगळीकडे बघ गेलास ना, ही 8वी ते 9वी शाळा ह्यो म्हणता हॉल हा. आणि सध्या शाळेत पोरा पण कमी आहेत. हे बघा जनता विद्यालय अंगवली, हे बघ. तर आता सगळ्यात हे म्हणतात शाळेत म्हणतात 6 पोरं आहेत. आता ह्याच शाळेत म्हणजे ह्याच गावातल्या शाळेची कंडिशन नाही, आमच्याकडे पण तीच कंडिशन आहे. अरे आता जो तो सगळे मुंबईकच घालतात पोरांका, त्यामुळे. हां
अहो केवढा पंजा आहे बघा,
दाखव.
नख लावलेला आहे.
तर सकाळ सकाळी वातावरण मस्त, थंड वातावरण. इकडे काय रे, या पटांगणावरच बसलेलो वाटतं रे तो वाघ.
नाही इथं नाचलाय तो.
कबड्डीच्या मैदानावरच बसतो.
दोघं होते
दोघं होते.
असं वाटते मला ना.
ते बघ,
एक लाईन आहे, ती एक लाईन आहे.
हे बघ, हे बघ,
दोन लाईनी आहेत,
होय रे होय, हे बघ दोघं होते रे,
दोघं होते वाटतं.
ती मेन ती एक आहे ना, ही एक आहे.
दोघं होते, दोघं होते. हे बघ इकडनं येलो रे.
अरे इकडनं गेलो पण हे दोघं होते बघ, दोन लाईनी आहेत, लाईनीत.
हे बघ, ही एक लाईन अशी दिसता काय दिसता.
पंजाब केवढा आहे तो.
हे बघ,
इकडनं आले रे ते.
इकडनं आले काय हा? होय
मला घे. आमच्या आणते कोणी.
एवढे नको बाबा,
हो पळे घ्या. ते थोडेसे आहेत, एवढे आहेत काय जास्त आहेत हे?
जास्तच होते.
एवढं मोठं पोट.
एवढा अंड्याला विचार. मी पण या पोहे खाऊ, मी पण खातोय. आणि नंतर बघूया आजच्या दिवसात पालखीचा. तर आता आमची तयारी झाली आहे बघा माझी आणि अंड्याची एकदम काय म्हणतात तो. आता आम्ही तिकडे जातो, ती पालखी त्या साईडला गेली आहे आणि इकडे तयारी चालू आहे घराकडे. पालखी आता आतमध्ये येणार. तर अंडे आणि मी चालला त्या समोरच्या घरात, पालखी तिकडे गेली आहे.
Thank you. बस बस बस, जास्त बारीक नको.
तर इकडे सगळेजण तयार झाले आहेत. आता पालखी याच्यानंतर मला वाटतं अंड्याकडे जाणार, अंड्याकडून त्याच्याकडे.
माझ्याकडचे
याच्यात वेगळं फक्त हेच दिसतं, नवरदेव दिसता ना रे.
पैसे ना नवरदेव
ए नवरदेव नवरदेव दिसता. हा नवरदेव दिसता.
यांची नाव
उभी उभी घे, उभी उभी. पुढे चल.
पियाला घेतलेलं पाणी आहे.
मग ते हँडल लावा दरवाजाचं.
मागं टाकलाय.
हो, थांबा वहिनी, वहिनी.
तर इकडे सगळेजण आता पाया पडतात. अंडे पाया पडलं, काय मागितलं
पडलं. काय नाही सांगायचं नाही,
मला सांग नंतर,
सांगायचं नाही तुम्हाला.
नंतर सांग, नंतर मला सांगायला चालेल.
उपयोग काय तुला सांगितलं तर आहे का नाही, बरोबर ना?
सेपरेटमध्ये, सेपरेटमध्ये चालतंय.
त्यानं त्याच्या मनात होतं ते मागितलं नाही,
मनात ठेवलाय, मनात ठेवलाय त्याने,
मनातलंच मागितलं नाही.
मनातलं मागितलं, मनात ठेवलं. जेव्हा सगळं कळेल तेव्हा समजेल.
सुषमा ब्रिज त्यांनी पण ओटी भरली.
अशा तऱ्हेने त्या तीन घरात पालखी फिरली आणि आता गेली खाली. आता आम्ही काय खाली जाऊ शकत नाही, पण घराकडे फिरली, ते पाया पडलं. आता बघूया पुढचं नियोजन काय.
ए, सरळ सरळ
फोटो सेशन चालू आहे इकडे.
खांद्यावर हात टाकला तरी चालेल, असं पप्पी नको घ्यायला.
झोपली नाही, उघडीच आहेत.
झाकला डोळे झाकला. अगं इकडे माझ्याकडे बघ ग.
इकडे बघते, तिकडे बघते.